Gurudev, माझं नाव शिवम अरोरा आहे. माझा प्रश्न असा आहे की कलाकार म्हणून, क्रिएटर म्हणून आपल्याला आपली कला आवड माहीत असूनही आयुष्यात कधीतरी आपण त्याकडे दुर्लक्ष करतो, कारण या करिअरमध्ये खूप अनिश्चितता असते आणि आपण सुरक्षिततेसाठी काहीतरी स्थिर आधार करू पाहतो. मग जोखीम घेण्यासाठी योग्य वेळ कोणती?
जोखीम घेणं हेच युवकत्वाचं एक लक्षण आहे. जर तुम्ही रिस्क घ्यायला तयार नाही म्हणजे तुम्ही आधीच म्हातारे होत आहात. पण मोजून मापून जोखीम. मी असं नाही म्हणत की तुमच्या वडिलांचे सगळे पैसे व्यवसायात लावा आणि मग बुडून जा. नाही. कोणत्याही क्षेत्रात प्रगती करायची असेल तर रिस्क घ्यावीच लागते. हे पहिलं. दुसरं म्हणजे असुरक्षितता फक्त तुमच्याच आयुष्यात नाही हे समजून घ्या. कोणाला नसते इन्सेक्युरिटी? जगातील मोठमोठ्या सेलिब्रिटींना विचारा, त्यांनाही इन्सेक्युरिटी आहे. जगातील उच्च व्यावसायिकांशी बोला, त्यांनाही इन्सेक्युरिटी आहे. म्हणूनच अध्यात्माची गरज आहे. अध्यात्म असेल, जीवनात विश्वास असेल, गुरु असतील तर कुठलंही आव्हान मोठं वाटत नाही. आव्हानावर आव्हान आलं तरी चुटकीसरशी ते पार करू शकतो. आपण एकटे नाही आहोत हा भाव आपल्या मनात निश्चित राहील. Thank you Gurudev.